नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण थंडीच्या सीझनमध्ये खूप साऱ्या भाज्या पाहतो, त्यामध्ये आपण कोथिंबीर ही खूप प्रमाणात आपल्याला आलेली दिसते. तर आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: आलं लसूणची पेस्ट, हळद, गरम मसाला, तिखट, तेल, पांढरे तीळ आहेत, तांदळाचं पीठ, मीठ, बेसन, कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर आहे आणि हे थोड्या प्रमाणात हिंग आहे आणि आपल्याला काही प्रमाणात पाणी लागेल, ते ते पाणी आहे. आलं लसूण पेस्ट, हळद, गरम मसाला, तिखट, तेल, चिरलेली कोथिंबीर, पाणी, बेसन आहे. त्यानंतर मीठ, तांदळाचं पीठ, सफेद तीळ, हिंग आणि थोड्या प्रमाणात चाट मसाला. प्रथम आपण चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. त्यामध्ये तिखट दोन स्पून तिखट घेणार आहोत, हाफ स्पून गरम मसाला, हाफ स्पून हळद, हिंग, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, चाट मसाला. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन मिक्स करणार आहोत. जेवढं लागेल तेवढंच आपण ते बेसन यूज करणार आहोत. आता हे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आवश्यकतेनुसार तीळ, हे ऑप्शनल आहेत, एक स्पून तेल. आता हे सगळं आपण मिश्रण पाणी घालून मिक्स करणार आहोत. आता पाणी घालून आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याचा एक डो तयार करणार आहोत.
आपला डो तयार झालाय. सगळं आपण मिश्रण मिक्स करून घेतलेत. आता आपण ते हे चाळणीमध्ये घालून स्टीम करून घेणार आहोत. आपण आता ही आपली जो डो तयार केला आहे तो आपण आता स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅस चालू करते. त्यामध्ये पाणी टाकलंय आणि त्यावरती आपण चाळणीला तेल लावून आपण त्यावरती ठेवणार आहोत. आणि या डोचे छोटे छोटे रोल बनवून हे स्टीम करायला आपण ठेवून देणार आहोत. असे थोडं हाताला तेल लावून घ्यायचंय जेणेकरून ते चिपकू नये यासाठी. आपण यावरती झाकण ठेवू जेणेकरून त्याला लवकर उकळी येईल आणि ते लवकर स्टीम होईल. चला तर मग आपली कोथिंबीर वडी वाफवून झालेली आहे. म्हणजे ठेवताना तीन होते आणि आता एक दोन एक आता आपण छान अशा याचे कोथिंबीर वडी कट करून घेणार आहोत आणि ती फ्राय करून घेणार आहोत. आपण आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या कोथिंबीर वड्या फ्राय करणार आहोत. क्रंची होईपर्यंत त्या आपण फ्राय करून घेणार आहोत. खमंग अशा कोथिंबीर वड्या फ्राय होत आहेत. खमंग अशा कोथिंबीर वड्या आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत, त्या आपण थंड करून घेऊया. खमंग अशी कोथिंबीर वडी आपण फ्राय करून सर्व केली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.